असं दुखतंय की कुठं दुखतंय?
डोक्यात.
चॉकलेट खाते का अजून?
आणि चॉकलेट बंद केले मी, लय दिवस झालं.
कधीपासून? उपास धरला काय चॉकलेट? कोचिंग आहे ना पण?
कधी होतंय बंद असं झालंय मला.
कोचिंग का होईल की आता बंद. <clears throat> मॅडमला विचारायचं ना किती तारखेपर्यंत घेणार आहे, तेवढं तर जीवाला आधार वाटतो. आत्ता या दोघी सकाळी 6:45 वाजता ट्युशनला चालल्या होत्या आणि रोजच्या त्याच त्याच रुटीनचा मुलांनासुद्धा बघा खूप कंटाळा येतो. आणि आजचं वातावरण हे तसंच कंटाळवाणं होतं की सगळं आभाळ आल्यामुळं खूप आळसल्यासारखं किंवा अंग दुखत होतं.
इकडं आहे, इकडं.
हाक मार की येते लगेच.
झाडात बसले.
होय.
काळू, ए काळू,
काळ इकडे घराने.
ये की, का बसला तिथं? गार गार. ए काळू.
गपकी मुद्दामून वाजवती ना.
असा दाखवू नाही.
हडे हड. फरक मोठ्या. कृष्णा, अगं उशीर झालाय, तुला काय कळतं?
कृष्णा हात नको लाव त्याला. आत्ताच्या या धावत्या जगाबरोबर चालायचं किंवा धावायचं म्हटलं तर एवढ्या सगळ्या गोष्टी तर मुलांना सुद्धा कराव्या लागणार आहेच. कॅप घाल की कृष्णा. कधी कधी माझी आंघोळ जी आहे त्या दोघी जाण्या अगोदर होते किंवा कधी कधी त्या दोघींना अगोदर त्यांचं आवरून घ्यायला वेळ द्यावा लागतो आणि नंतर मग आंघोळ करावी लागते. आज माझी त्यांच्या अगोदरच आंघोळ झाली, पण म्हटलं चला आपलं स्किन केअर त्या दोघींना पाठवूया आणि मग करूया. नेहमीप्रमाणे बघा आंघोळ झाल्यानंतर त्या दोघी गेल्यानंतर मी माझं जे मॉइश्चरायझर आहे, तुम्ही कोणतंही मॉइश्चरायझर वापरू शकता, पॉन्ड्सचं पण छान आहे. आपला स्किन प्रकार कुठला आहे त्यानुसार मॉइश्चरायझर वापरायचं. मॉइश्चरायझर सनस्क्रीन लावून घेतलं आणि त्यानंतर बघा थंडीचे दिवस असल्यामुळं होठ कोरडे पडतात किंवा चिरतात म्हणून लिप बामसुद्धा लावले आणि खरं तर लिप बाम लावणं खूप गरजेचं असतं. आणि आत्ता बघा देवपूजा वगैरे माझी करून झाली त्यानंतर आणि डायरेक्ट म्हटलं आता तुम्हाला देवच दाखवावेत. आणि आज बघा मंदिरामध्ये माझ्या किती वेगवेगळ्या प्रकारची फुलं मी देवासाठी वाहिलेली आहेत आणि इतकं सुंदर आणि प्रसन्न वाटत होतं ना सकाळ सकाळी देवपूजा झाल्यानंतर. आणि आज इतक्या प्रकारची फुलं बघून इतका आनंद वाटत होता की मी शब्दात सांगू शकत नाही तुम्हाला. मंदिर इतकं रंगीबिरंगी दिसत होतं. आणि त्यानंतर इथं बघा म्हटलं आता देवपूजा तर करून झाली, त्यानंतर हॉलमध्ये आपल्या हा स्वामींचा फोटो आहे. तर जास्त काही मी करत नाही, पण हा फोटो पुसून घेणं, धूप लावणं आणि मनापासून नमस्कार करणं एवढ्या गोष्टी तर करत असते, जेणेकरून आपल्याला दिवस आहे ना पॉझिटिव्ह जातो.
ज्या गोष्टी आपल्या पेंडिंगला राहिल्या किंवा जी कामं पेंडिंगला राहिल्यानंतर आपली चिडचिड होते ना, तीच कामं सुरुवातीला करून घ्यायची, म्हणजे आपल्या दिवसभराची चिडचिड बिलकुल होत नाही. माझं असं असतं की देवपूजा माझ्याकडून राहिली किंवा देवपूजेसाठी मला वेळ लागला किंवा करायला उशीर झाला ना तर चिडचिड होते, हे मी ओळखून घेतले. त्यामुळे मग मी काय करते, उठलं की सुरुवातीला अगोदर देवपूजा करून घ्यायची. आणि इथं तुम्ही म्हणाल अशी का मी फिरते, तर जी धूप लावायची जी वाटी जी होती ती सापडत नव्हती मला.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, परत एकदा आपल्या चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. देवपूजा करून झाली, आता करायचा आहे स्वयंपाक. आज मी खूपच उशीर केलाय सगळ्या गोष्टींना. पाठीमागं घड्याळ बघू शकता, 9 वाजलेत, आणखीन माझी स्वयंपाकाला सुरुवात नाही, कारण आज देवपूजेसाठी मी खूप वेळ दिला, कारण मला मनासारखी करायची होती माझ्या, म्हणून म्हणजे डीप क्लिनिंग करायची होती, म्हणून म्हटलं चला स्वयंपाक एका तासात कसा पण होऊन जाईल 10:15पर्यंत. आणि असा सगळा पसारा करून ठेवलाय स्वतःसाठी आज. तर असं आवडते तो पसारा. त्याचबरोबर आज करणार आहे मस्त अशी ह्या ओल्या वाटाण्याची भाजी, तर ती पण रेसिपी शेअर करेन, तर नक्की बघा. आणि माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि छोटीशी तुम्हाला वेळ मिळाली तर माझ्यासाठी काही बदल हवे असतील किंवा छान वाटत असेल कुठली गोष्ट तर एक छोटीशी कमेंट पण करा. तर चला रेसिपी दाखवते मग, आणि रेसिपी बघा कशी वाटली ती टिफिन रेसिपी आणि ट्राय करा. अशी ओल्या वाटाण्याची भाजी आहेत ना, मुलं आवडीने खातात. चला मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू.
इथं आता माझी भाजीसाठी लागणाऱ्या ग्रेव्हीची तयारी चालू आहे आणि ग्रेव्हीसाठी एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला आहे, एक लाल बुंद पिकलेलं टमाटर, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, मुठभर कोथिंबीर आणि 1 इंचपर्यंत अद्रकचा तुकडा. आणि भाजी पटकन व्हावी, आज उशीर झाला होता त्यामुळं याच ग्रेव्ही करण्यासोबतच मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा धनेपूड, छोटा अर्धा चमचा जिरेपूड असं सगळं त्याच मिक्सर जारमध्ये टाकलं. कारण म्हटलं परत प्रत्येक डबा उघडण्यात वेळ जाण्यापेक्षा वेळ कसा वाचवता येईल म्हणून ही गोष्ट केली. त्यानंतर एक स्टीलची कढई घेऊन त्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल गरम होतंय तोपर्यंत जो सोललेला वाला वाटाणा किंवा मटार आहे ना तो एका पातेल्यात काढून घेतला आणि थोडासा शिल्लकही ठेवलाय, तो कशासाठी तर मसाला भात वगैरे किंवा पुलाव बनवला तर त्यासाठी. आणि बघा वाटाणे कधी पण सोललेले जरी असले तरी आपण स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण सोलत असताना जो वरचा सालाचा हात असतो ना तोच हात वाटाण्यांना पण लागत असतो. नाहीतर आपलं असं होतं की वाटाणा आतल्याच बाजूला होता की त्याला कशाला धुवायचं, असं न करता वाटाणा तुम्ही नक्की धुवून घ्या, कारण जितकं आपण स्वच्छता राखू तितकं आपल्या मुलांच्या आपल्या हेल्थसाठी चांगलं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर त्या कढईमध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी फोडणीत टाकून घेतली. त्यानंतर बघा ही जी ग्रेव्ही आहे ना ती लवकर शिजली जावी म्हणून त्याच्यामध्ये एक
चिमूटभर मीठ टाकून घेतलं आणि ही जी वाटण किंवा ग्रेव्ही म्हणू शकता मी 2-3 मिनिटासाठी तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये काळं तिखट जे असतं घरगुती, तुम्ही लाल चटणी पूड पण वापरू शकता आणि नसेल तर तुम्ही खूपच लहान मुलं असतील तर ही भाजी मिठाची सुद्धा बनवू शकता. आणि हा एकच एकमेव सीझन असतो थंडीचा की ओला मटार आहे ना ती थोडासा स्वस्त पण मिळतो आणि त्या त्या सीझनमध्ये मिळालेल्या गोष्टींची चव ही वेगळीच लागते. म्हणून जोपर्यंत वाटाण्याचा सीझन आहे ना ओल्या वाटाण्यांचा तोपर्यंत नक्की तुम्ही खा, खूप मस्त लागते ही भाजी. त्यानंतर बघा चवीनुसार मीठ टाकून छान असं अर्धा ग्लास पाणी टाकलं आणि हे सगळं मिक्स केलं. 2 मिनिटासाठी ही भाजी वाफवायला ठेवली आहे. तोपर्यंत दुसरीकडे तुम्ही बघू शकता माझी कणिक मळायची सुद्धा तयारी चालू आहे. कारण म्हटलं आता भाजी 2 मिनिटासाठी शिजते तोपर्यंत वेळ नको वाया घालवायला, कारण तुम्हाला ऑलरेडी मी घड्याळ दाखवलं होतं माझ्याकडं आज 1.25 तास आहे स्वयंपाकासाठी. आणि फक्त स्वयंपाक नाही तर त्या दोघींच्या एक्स्ट्राच्या पाण्याच्या बॉटल्स, दोघींचे डब्बे, अशा बऱ्याच गोष्टी मला घेऊन जायच्या असतात. म्हणून ती एवढी सगळी गडबड चालू असते सकाळ सकाळी. आणि माझ्यासारखीच सगळ्या माझ्या लहान मोठ्या ताईंची गडबड ही चालूच असेल. आणि बघा 2 मिनिटात, तिकडं 2 मिनटं नाही म्हणू शकत, एकदा मी अगोदर पण ही भाजी 2 मिनिटात कणिक मळत असताना हलवून मिक्स करून घेतली होती. तर कणिक मळायला साधारणतः 7 ते 8 मिनटं गेले आणि त्यानंतर 2-2 मिनिटाला अशी भाजी उघडून मस्त अशी मिक्स करून घेतली आणि जाडसर कुटलेला शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलाय. तुम्ही जर नेहमी माझे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे की जाडसर शेंगदाण्याचा कूट हा माझ्या मुलींचा फेवरेट आहे, त्यामुळे मी भाजीत टाकत असते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर बघा 10 मिनटं मी कणिक जी होती ती छान अशी भिजत घालण्यासाठी ठेवली आणि म्हटलं आता पटपट चपात्या करून घ्याव्या. आणि तवा काय गरम झाला नव्हता आणि लोखंडी तवा जो आहे तो गरम होण्यासाठी बराचसा वेळ लागतो आणि ज्यावेळेस थंड हवा चालू असते आणि आभाळ पण आलेलं होतं, मी सकाळी तुम्हाला दाखवलेलं होतं, त्यामुळे तवा पण लवकर तापला जात नाही थंडीच्या दिवसात. आणि म्हणून मग मी काय केलं की चपातीचं म्हटलं आता वेळ नको वाया घालवायला, प्रत्येक चपातीला घडी तर घडीच्या चपात्या बनवते मी, त्यामुळे म्हटलं 4-5 गोळ्यांची आपण गोल पोळी लाटून निदान निदान घड्या मारून तर ठेवूयात, म्हणून असे 4-5 गोळ्यांना मस्त असे चपातीला घडी मारून ठेवली, म्हणजे तोपर्यंत माझा तवाही तापला आणि माझा वेळही वाचेल, पटपट पटपट चपात्याही करून होतील. आणि आता तुम्ही पुढे जाऊन बघालच की किती मऊसूद आणि छान टंब फुगतात या घडीच्या चपात्या. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा की तुम्ही घडीच्या चपात्या बनवता किंवा कोणत्या पद्धतीच्या किंवा फुलका बनवता, कारण बघा प्रत्येकाच्या घरातली चपाती बनवण्याची पद्धत वेगळी असते. काही जण फुलका बनवतात, काही जण घडीची बनवतात, काही जण वारीतली चपाती असते एक प्रकारची, त्या पद्धतीची चपाती बनवतात. तर माझ्याकडे अशा घडीच्या चपात्या असतात आणि तुम्ही बघितलंच असेल केवढी छान आणि टंब ही चपाती फुगली होती. खरं तर सांगू का, आज तुमच्याशी एका गोष्टीबद्दल बोलतेच. मला ना स्वयंपाकाचा बिलकुल कंटाळा नाही. मला स्वयंपाक कितीही करायला लावा, वेगवेगळे पदार्थ करून खायला घालायला लावा, मला कोणताही कंटाळा येणार नाही. मला कंटाळा येतो तो वरच्या कामांच्या आवरावरीचा. तुम्हाला पण तसंच असेल ना माझ्यासारखं कोणाला तरी, की बघा काही काही जणांना चपात्या करायचा कंटाळा येतो, काही काही जणांना काय वाटतं भाजी कोणीतरी करावी, म्हणजे प्रत्येकाचं असतं ना की आपल्या आपल्या हातची भाजी खायची किंवा भाजी करायचाच कंटाळा येतो एक एक जणांना. एक एक जणांना कसं असतं, चपात्या कितीही लाटायला लावा, भाकरी कितीही करायला लावा, ते आवडीनं करतात. तसं मला स्वयंपाक कितीही करायला लावा, कितीही पदार्थ करायला सांगा, मला त्या गोष्टीचा कंटाळा येत नाही. पण स्वयंपाकानंतरची जी किचन ओट्यावरची किंवा आजूबाजूची आवराआवर असते ना, त्याचा थोडासा कंटाळा येतो. पण असं गृहिणी म्हटलं की कंटाळा करून जमत नाही. जी काही आपली ठरलेली रोजची कामं आहेत ती रोज आनंद मानूनच करावी लागतात, बरोबर ना? तुम्ही पण माझ्यासारखं असंच रोज आनंद मानून कामे करत असाल. कितीही नावडीचं घरातलं एखादं काम असलं, म्हणजे कोणाला बघा कपडे धुवायला आवडत नाही, कोणाचं काय, असं प्रत्येक बरीचशी कामं आहेत की जी काही आवडीची कामं असतात, जी काही नावडतीची कामं असतात. तर म्हटलं चला एक चपाती तुम्हाला जवळूनच दाखवावी. आणि अशा बघा टंब फुगलेल्या आणि काठापर्यंत अशा मस्त खमंग भाजलेल्या चपात्या आहेत ना, त्या माझ्या दोन्ही सुगरणींना आवडतात. फक्त तव्यातून उलत्या पालत्या केलेल्या चपात्या बिलकुल खात नाहीत. आणि लास्टचा हा छोटासा फुलका कसला टंब फुगलाय तुम्ही बघू शकता. आणि इथं माझ्या सगळ्या चपात्या तर बनवून झालेत आणि म्हटलं दाखवावं. असे चपातीला घडीच्या ना 3 पदर निघाले ना, चपाती खाण्यासाठी काय मस्त लागते म्हणून सांगू. आणि मला ना अशी गुबगुबीत आणि टंब फुगलेली चपाती खूप आवडते.
तर आत्ता बघा पाण्याच्या बॉटल 3 भरल्या, डब्बे भरले दोघीचे, सगळं झाकून वगैरे ठेवलं. अर्धवट काम राहिलंय सगळं आज, केस डोळ्यावर येतात. आणि सगळं बेसिंगमधलं वगैरे सगळा पसारा तसाच पडलाय. आणि आता दाखवते किती वाजलेत. मगाशी तुम्ही बघितलं होतं कितीला स्टार्ट केलं, तर आता 10 वाजून 10 मिनटं झालेत आणि 10:15 ट्युशन सुटते. तर आता सोडून येते, सोडल्यानंतर हे सगळं काम करते. तर असं माझं सकाळचं हेक्टिक रुटीन म्हणू शकता असतं. असं पुढच्या वर्षीपासून दिदो स्वतः जायला लागली ना तर माझ्या जीवाला थोडंसं सुख लागेल. सोडण्या आणण्याचं त्यांचे त्या दोघी जातील येतील. आता कसं 10वीचं वर्ष असल्यामुळे मी त्यांना गाडी देत नाही. आणि आपली लेकरांनी किती पण गाडी व्यवस्थित चालू द्या, पुढची गाडी व्यवस्थित चालवतील असं नाही. एक आईच्या जीवाची काळजी म्हणून ती जाती व्यवस्थित येते व्यवस्थित. पण पुढच्या वर्षी मी नक्कीच देईन, कारण त्या स्वतः कधी म्हणजे त्या गोष्टीसाठी ही होतील, स्वावलंबी होतील, परावलंबी कुठंपर्यंत राहायचं नाही का. आणि माझी पण फार दगदग होती, त्यामुळं धाडस करून देणार. तर आता हे डब्बे बॉटल सगळं देऊन येते, नंतर भेटते तुम्हाला.
मम्मी, मी स्कूलला नाही जाणार, दात दुखतोय माझा.
दात दुखतोय?
हा, घे सगळं तुझं तुझं.
कशाने दात दुखायला लागला?
असं दुखतंय की इथं डोक्यात दुखतंय माझ्या.
असं दुखतंय की कुठं दुखतंय?
डोक्यात.
चॉकलेट खाते का अजून?
आणि चॉकलेट बंद केले मी.
कधीपासून?
लय दिवस झालं.
उपवास धरला काय चॉकलेटचा?
मग का खाल्ले आता?
काय लबाड बोलती अगं.
कॅडबरी खाल्ली की.
आता रोज तर तिथं बेडरूम मध्ये मला कागद सापडते ती.
होय मम्मा.
अंधार असा पडल्यासारखं झालंय ना.
इथं ना येता येता घराजवळ एक दुकान आहे आणि तिथं कृष्णाला दही आणण्यासाठी पाठवलं होतं, कारण मला दही खायला प्रचंड आवडतं म्हणजे दुपारच्या जेवणामध्ये. आणि 8 दिवस झालं दही नव्हतं. तुम्ही म्हणाल घरी का दही लावत नाही, तर घरचं जे दूध आहे ना त्याचं एवढं छानरित्या दही लागत नाही, कारण मिक्स वगैरे असेल त्याच्यामध्ये गाईचं वगैरे म्हणून.
केवढा अंधार अंधार वाटायला लागलाय
अगं आज आभाळ कसं तरीच होतंय.
बघा.
ढकलून वाटते.
आली घरी, दाढ दुखते मॅडमची म्हणून मॅडमला घरी आणले. आता आवरते मस्त पैकी.
आजचा व्लॉग इथंच संपवते, कारण खूप मोठा व्लॉग होतो आणि तुम्हालाही खूप मोठा व्लॉग बघून बोर नको व्हायला. तर आजचा व्लॉग आवडला असेल आणि आणखीन तुम्ही लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.